सध्या देशाच्या आणि राज्याच्या राजकारणात मारकडवाडी हे गाव चांगलंच गाजतंय. कारण सोलापूर जिल्ह्यातल्या या गावानं विधानसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर 3 डिसेंबरला ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवर निवडणुका घेतल्या जाव्यात असं जाहीर केलं होतं. पण त्यानंतर 5 डिसेंबरला गावामध्ये जमावबंदी लागू करण्यात आली. त्यामुळे मारकडवाडी हे गाव देशाच्या राजकारणात चांगलं चर्चेत आलं. स्वतः राहुल गांधी 8 डिसेंबरला म्हणजे रविवारी या गावाला भेट देतील अशा चर्चा देखील झाल्या. पण राहुल गांधी काही मारकडवाडीच्या दौऱ्यावर आले नाहीत. पण या सगळ्यात शरद पवारांनी मात्र मारकडवाडीत जाऊन लोकांच्या समस्या जाणून घेतल्या आणि तिथं भाषण सुद्धा केलं. शरद पवारांसोबत मारकडवाडीमध्ये शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर हे सुद्धा उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या झालेल्या दारुण पराभवानंतर पहिल्यांदा शरद पवार मारकडवाडीमध्ये इतके अग्रेसिव्ह पाहायला मिळाले. त्यांनी मारकडवाडी गावचा मुद्दा आपण देशपातळीवर मांडू असं गावकऱ्यांना सांगितलंय. पण मारकडवाडीच्या मुद्द्यावरनं एक गोष्ट मात्र स्पष्ट होतीये, ती म्हणजे शरद पवार पुन्हा राष्ट्रीय राजकारणात सक्रिय होत आहेत असं दिसतं. पण खरंच शरद पवार मारकडवाडीच्या मुद्द्यावरनं राष्ट्रीय राजकारणात सक्रिय होत आहेत का? होत असतील तर त्यामागची नेमकी कारणं काय, पाहूयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभीडू. सुरुवातीला मारकडवाडीमध्ये नेमका विषय काय झालाय ते थोडक्यात समजून घेऊयात. तर सोलापूर जिल्ह्यातल्या माळशिरस तालुक्यातल्या मारकडवाडी इथल्या ग्रामस्थांनी ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवर निवडणुका घेतल्या जाव्यात असा निर्णय घेतला. यामागचं कारण सांगताना मारकडवाडीचे ग्रामस्थ म्हणतात की गावामध्ये शरद पवार गटाच्या उत्तम जानकरांपेक्षा भाजपच्या राम सातपुतेंना जास्तीचं मतदान झालं. मतदानाचे हे आकडे आम्हाला अनपेक्षित असल्यानं मारकडवाडीच्या गावकऱ्यांनी थेट बॅलेट पेपरवर पुन्हा एकदा मतदान घेण्याची भूमिका घेतली. या गावामध्ये एकूण 2400 इतकं मतदान आहे. त्यामध्ये नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत 1900 इतकं मतदान मारकडवाडीत झालं. त्यापैकी शरद पवार गटाचे उमेदवार उत्तम जानकर यांना 843 तर भाजपचे उमेदवार राम सातपुते यांना 1003 इतकी मतं मिळाली. पण गावातनं भाजपच्या उमेदवाराला मिळालेलं 160 मतांचं लीड हे अनपेक्षित आहे असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. त्यातनंच मग उत्तमराव जानकर यांचा गट चांगलाच आक्रमक झाला. या जिल्हा प्रशासनाने 5 डिसेंबरला गावामध्ये जमावबंदी लागू केल्यानं गावकरी सुद्धा आक्रमक झाले याच्या बातम्या आल्या. या सगळ्या घटनांच्या पार्श्वभूमीवर शरद पवारांनी रविवारी म्हणजे 8 डिसेंबरला मारकडवाडी गावाचा दौरा केला आणि लोकांच्या मतदानाच्या बाबतीतल्या नेमक्या काय समस्या आहेत ते समजून घेतलं. स्वतः शरद पवारांनी ईव्हीएम बाबत आपली भूमिका मांडली. आपल्या भाषणात पवार असं म्हणाले की अमेरिका, इंग्लंडसह युरोपमधले सगळे देश बॅलेट पेपरवरती मतदान घेतात. अनेक देशांनी सुरू असलेलं ईव्हीएम हे बंद केलं. त्यामुळे इथल्याही सगळ्या अडचणींवर एकच पर्याय असून निवडणूक पद्धतीमध्ये बदल केला पाहिजे. तुम्ही गावातले लोक इथं मॉकपोल घेणार होतात, पण पोलिसांनी बंदी घातली. असा कुठला कायदा आहे, असा प्रश्न शरद पवारांनी प्रशासनाला विचारला.
उद्या जर तुम्ही कोणाचं ऐकायचं नाही असा निर्णय घेतला तर तुमच्याच गावात तुम्हाला जमावबंदी कशी लागू शकते? तसंच पवारांनी गावकऱ्यांना आवाहन केलंय की तालुक्यातल्या सगळ्या गावांमध्ये ठराव करा, आम्हाला ईव्हीएमचं मतदान नको, तो ठराव आम्हाला द्या, आम्ही योग्य ठिकाणी पोहोचू, आम्ही ही सगळी माहिती राज्य सरकार, केंद्र सरकार आणि निवडणूक आयोगाकडे देऊ, असं शरद पवार भाषणात म्हणाले. थोडक्यात पवारांच्या भाषणाचा अर्थ काढायचा तर पवारांनी गल्ली ते दिल्ली ईव्हीएमच्या मुद्द्यावरनं लढण्याची तयारी केल्याचं दिसतंय. त्याचीच चुणूक मारकडवाडीच्या सभेमध्ये दिसलीये आणि ती उद्या संसदीय राजकारणात सुद्धा पवारांकडनं दिसू शकते. एक मात्र नक्की आहे की विधानसभेच्या निवडणुकीनंतर शरद पवार हे मारकडवाडीला केंद्रस्थानी ठेवून राजकारण खेळायला लागलेत आणि राष्ट्रीय स्तरावर सुद्धा चर्चेत आलेत आणि यातूनच मग शरद पवार राष्ट्रीय राजकारणात आपलं स्थान अधिक मजबूत करतायत का असं बोललं जात आहे. पण मारकडवाडीच्या मुद्द्यावरनं शरद पवार राष्ट्रीय राजकारणाच्या केंद्रस्थानी कसे आलेत तर याचं पहिलं कारण म्हणजे पवारांनी ईव्हीएमच्या मुद्द्याला लोकांमध्ये जाऊन मांडले. आजपर्यंत ईव्हीएमवरनं देशभरात वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनं झाली आहेत, वेगवेगळ्या पक्षांनी ही आंदोलनं केली, संसदेत आणि विधानसभेत ईव्हीएम हॅकिंगचा मुद्दा मांडण्यात आला, पण किमान लोकांचं तरी समर्थन मिळवण्यामध्ये हे सगळेजण अपयशी ठरले. इथं शरद पवार सगळ्यांपेक्षा वेगळे ठरताना दिसतात, कारण निवडणुकीच्या निकालानंतर ईव्हीएम बाबत जोपर्यंत ठोस पुरावे मिळत नाहीत तोपर्यंत आपण काहीही तक्रार करणार नाहीये असं पवारांनी म्हटलंय. यानंतर पवारांनी ना निवडणुकीच्या निकालाबाबत काही स्पष्टीकरण दिलं ना ईव्हीएम बाबत ते काही बोलले. पण दरम्यानच्या काळात मारकडवाडीने ईव्हीएमच्या बाबतीत आंदोलन उभं केलं आणि पवारांनी हा मुद्दा उचलून धरला. इथं लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे पहिल्यांदा मारकडवाडी या गावानं हा मुद्दा उचलून धरला आणि नंतर पवारांनी 7 डिसेंबरला आपण मारकडवाडी गावचा दौरा करणार असल्याचं सांगितलं. पवारांसोबत काँग्रेस नेते राहुल गांधी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे हे सुद्धा गावामध्ये येणार असल्याचं बोललं गेलं. पण रविवारी गांधी आणि ठाकरे हे मारकडवाडीच्या सभेला अनुपस्थित राहिले. त्यामुळे शरद पवार हे एकटेच ही लढाई लढतायत असं परसेप्शन तयार झाल्याचं बोललं गेलं. पवारांना बातमी मूल्य कळतं असं नेहमी म्हटलं जातं. पवारांच्या मारकडवाडीच्या दौऱ्यामुळे शरद पवार देशभरात बातम्यांचा आणि चर्चेचा विषय झाले. विधानसभा निवडणुकीनंतर पवारांचं काय होणार असा विषय चर्चेत आला. असं असताना पवारांनी मारकडवाडीचा दौरा करत राष्ट्रीय चर्चेचं टायमिंग साधल्याचं बोललं जाते. आता यामध्ये ईव्हीएमच्या मुद्द्यावरनं आपण विरोधकांना एकत्र आणू शकतो अशी हिंट सुद्धा पवारांनी मारकडवाडीतनं दिली आहे. मारकडवाडीच्या मुद्द्यावरनं शरद पवार राष्ट्रीय राजकारणाच्या केंद्रस्थानी आलेत असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे विधानसभा निवडणुकीतल्या पराभवानंतर पवारांनी ईव्हीएमच्या मुद्द्यावर राष्ट्रीय स्तरावर मोमेंटम तयार केलं.
शरद पवार गटाला महाराष्ट्राच्या विधानसभेत फक्त 10 जागा मिळाल्या. पवारांना किमान 40 ते 50 जागा मिळतील अशी अपेक्षा होती. स्वतः शरद पवारांनी पक्षाला 50 ते 60चा आकडा सांगितला होता. पण विधानसभेच्या निकालात शरद पवारांना सपशेल धक्का बसला. विरोधकांनी या अनपेक्षित निकालाचं खापर ईव्हीएम वरती फोडलं. सुरुवातीला शरद पवार शांत होते, पण मारकडवाडीत ईव्हीएमचा इश्यू पेटल्यावर पवारांनी सुद्धा ईव्हीएम वरती पुढे येऊन खेळायला सुरुवात केली. जोपर्यंत आंदोलन लोकांमधनं पुढे येत नाही तोपर्यंत शरद पवार शांत होते. पण मारकडवाडीचा मुद्दा घेऊन वातावरण जसं पेटायला लागलं तसं पवारांनी मारकडवाडीचा दौरा केला. या जिल्हा प्रशासनानं लावलेल्या जमावबंदीने पवारांना आयतं कोलीत मिळवून दिल्याचं बोललं जातं. दुसरीकडं विरोधकांमध्ये राहुल गांधी, नाना पटोले, उद्धव ठाकरे हे ईव्हीएमच्या विरोधात बोलतात खरे, पण प्रत्यक्ष आंदोलनात त्यांनी भाग घेतला नाही. यामुळे शरद पवार इतरांपेक्षा वेगळे ठरतात. उद्या जर ईव्हीएम बाबतीत देशभरात मुद्दे किंवा आंदोलनं सुरू झाली तर त्याचं श्रेय शरद पवारांना जाऊ शकतं. पवारांनी हा मुद्दा आपण संसदेत मांडणार असल्याचं म्हटलंय. त्यामुळं ईव्हीएम वरनं शरद पवार मोमेंटम क्रिएट करतायत असं चित्र दिसतंय. सध्या देशभरात भाजपच्या विजयी रथाविरोधात राहुल गांधींचा ना जातीय जनगणनेचा मुद्दा चालतोय ना इंडिया आघाडीची एकी चालतीये. अशा परिस्थितीत ईव्हीएमचा मुद्दा उचलून शरद पवार मोमेंटम तयार करण्याचा प्रयत्न करतायत असं म्हटलं जात आहे. आता यानंतर मारकडवाडीच्या मुद्द्यावरून शरद पवार राष्ट्रीय राजकारणाच्या केंद्रस्थानी आलेत असं म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे शरद पवार हे जयप्रकाश नारायण यांच्यासारखी विरोधकांची मोट ईव्हीएमच्या मुद्द्यावरनं बांधण्याचा प्रयत्न करतायत. 1970च्या दशकात इंदिरा गांधींच्या प्रभावी नेतृत्वापुढे सगळे विरोधी पक्ष विखुरले गेले. अशा वेळी 1975 साली समाजवादीचे नेते जयप्रकाश नारायण यांनी संपूर्ण क्रांतीचा नारा देत इंदिरा गांधींना आव्हान दिलं. यात कळीचा मुद्दा ठरला तो इंदिरा गांधींनी निवडणुकीत केलेला सरकारी यंत्रणांचा गैरवापर. यातनं पुढे जेपींनी इंदिरा गांधींविरोधात रान उठवलं आणि इंदिरा गांधींना सत्तेबाहेर काढलं. शरद पवार याच मार्गाने जात असल्याचं बोललं जातं. ईव्हीएमच्या मुद्द्यावरनं शरद पवार कुठेतरी जेपींच्या पावलावर पाऊल टाकतायत असं चित्र दिसतंय. आता यात शरद पवार किती यशस्वी होतील हा येणारा काळच ठरवेल. या दोघांच्या वयाचा मुद्दा सुद्धा महत्वाचा आहे. जेपींनी इंदिरा गांधींविरोधात आंदोलनाची सुरुवात केली तेव्हा त्यांचं वय 73 इतकं होतं. वय झालं असताना इंदिरा गांधींविरोधात लढल्यामुळं जेपींना लोकांची मोठ्या प्रमाणात सहानुभूती मिळाली. पवारांचं वय 84 इतकं आहे, त्यामुळे त्यांना सुद्धा अशी सहानुभूती मिळण्याची आशा आहे. यात शरद पवार राजकारणात 50 वर्ष सक्रिय असल्यामुळं त्यांच्या मागे विरोधक सुद्धा उभे राहतील असं त्यांना वाटतं. थोडक्यात ईव्हीएमचा मुद्दा उचलून शरद पवार विरोधकांची मोट बांधण्याचा प्रयत्न करतायत असं चित्र सध्या तरी दिसतंय.
एकंदरीतच सांगायचं तर विधानसभा निवडणुकीतल्या पराभवानंतर शरद पवार ईव्हीएमच्या माध्यमातून विरोधकांना मोरल बूस्ट देण्याचा प्रयत्न करतात. आता यात ते किती यशस्वी होतात, ही लढाई लोकांपर्यंत निश्चितपणे पोहोचते का आणि त्याच्या विरोधात मोमेंटम तयार होतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. पण तुम्हाला काय वाटतं, ईव्हीएमच्या आंदोलनावरनं शरद पवार राष्ट्रीय स्तरावर स्वतःची पुन्हा प्रतिमा तयार करण्याचा प्रयत्न करतायत का, स्वतःला केंद्रस्थानी ठेवतायत का? याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी बोलभिडूला नक्की सबस्क्राईब करा.